नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे ममताराज गिताई कृषी क्षेत्रमध्ये सहृदय स्वागत आहे. तर आज आमच्या गावातील एका शेतकरी बंधूने मला एक प्रश्न केला होता की बोंडसड जर झाली कापूस पिकामध्ये, जर बोंडसड केव्हा होते किंवा जर झाली तर उपाय काय, तर त्यावरतीच आजचा आपला विषय व्हिडिओ आहे. तर कापसामध्ये बोंडसड केव्हा होते, आता बघू शकता तुम्ही माझ्या कापसामध्ये सुद्धा या प्रकारचे बोंडसड ही होत आहे काही ठिकाणी, परंतु याच्यावरती एकच पर्याय आहे की आता आपण हा हा एक प्रयोग आहे जो मी वेगळ्या ठिकाणी केला होता, परंतु तुम्हाला दुसरा प्रयोग दाखवतोय मी जो केला आहे की तुम्ही आता समोर या या भागामध्ये येऊ शकता आणि इकडे पाहू शकता की कापसामध्ये जर तुम्हाला बोंडसड वाचवायची असेल, बोंडसड जर होऊ द्यायची नसेल तर त्यासाठी एकमेव पर्याय असा आहे की कापूस पिकामध्ये आता तुम्ही बघू शकता, हे पूर्ण तास दाखवा की कापूस पिकामध्ये हे मोकळं अंतर असलं पाहिजे, दोन तासांमध्ये त्याला हवा खेळती असली पाहिजे, सड असली नाही पाहिजे किंवा कापूस पिकात जास्त दाटी झाली नाही पाहिजे, तेव्हा बोंडसड ही थांबते. तर या ह्या पिकांमध्ये तुम्ही पाहू शकता की तुम्हाला कुठेही त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बोंडसड होत आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यावरती जास्त आव्यात खर्च करण्याची गरज नाही किंवा कुठलं बुरशीनाशक घेण्याची गरज नाही. फक्त बोंडसाडी बोंडसडीसाठी एकच कारण आहे, तो म्हणजे निसर्ग. कारण आणि दुसरा आपल्या हातात असणारं कारण म्हणजे कापसातील आपण हे पूर्वनियोजन असायला हवं की कापूस पिकामध्ये दाटी न होऊ देता कापूस पीक आपल्याला समांतर ठेवायचं आहे, त्याला जास्त दाटी होऊ द्यायची नाही आणि परतीचा पाऊस आपल्या हातात नाही, तो जर पाऊस पडला आणि जमिनीचं जर बाष्पीभवन वाढलं तर बोंडसडे नक्कीच होते. तर त्यासाठी तेवढीच काळजी घ्या, जास्त भिवू नका. काही प्रमाणात बोंडसड जरी झाली तरी आपले झाडाला बरेचसे बोंड हे परिपक्व असतात. आपण थोडंसं दानही करायचं शिका, जमिनीमध्ये थोडंसं आपण देणारच आहे. जे पिकतंय ते सर्वच आपल्या हातात येत आहे असं नाही, आपण आजपर्यंत कित्येक पिढ्यांचा आपला अनुभव आहे, त्याच्यामुळे याची जास्त चिंता न करता बिनधास्त राहावं आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं करता येईल याच्यावरती फोकस करावा. बोंडसड ही नगण्य विषय कपाशी पिकामधला, त्याच्यामुळे त्याला जास्त भिवू नका किंवा जास्त चिंता करू नका किंवा कुठल्या औषधं त्याच्यावरती फवारू नका. हा निसर्ग पाणी पाऊस जर थांबला तर तुमची बोंडसड सडसुद्धा थांबेल, त्याच्यामुळे तुम्ही निवांत राहा. परंतु पाऊससुद्धा पाहिजे, तर पाऊस जास्तीत जास्त पडू द्या. ओला दुष्काळ पुरेल परंतु कोरडा दुष्काळ पुरणार नाही मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मीच आणि फक्त मीच आपलाच काळ्या मातीचा धनी, ऋणाई सदैव आपल्या. धन्यवाद.